मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आजवरच्या सगळ्या व्हिडिओजपेक्षा वेगळा ठरणार आहे. का ते तुम्हाला व्हिडिओ बघताना लक्षात येईल. मी manifestation आजवर अनेक व्हिडिओज बनवले आहेत, बरीच थिअरी वाचली आहे, थिअरीबद्दल मी तुम्हाला सांगितलं पण आहे. मात्र जेव्हा आपल्याला प्रॅक्टिकल अनुभव येतो ना आयुष्यात, तेव्हा आपल्याला खरं कळतं की आपण काय शिकलो आहोत. आपली खरी कसोटी या प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेसमधनं येते आणि तो एक एक्सपिरियन्स आज मला आलेला आहे हा व्हिडिओ शूट करतानाच, त्याबद्दल मी आज सांगणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर भगवद्गीतेमध्ये असा एक श्लोक आहे जो manifestation बोलतो आणि त्या श्लोकाबद्दल आज मी व्हिडिओ बनवत असतानाच मला त्याचा प्रॅक्टिकल अनुभव कसा आला त्याबद्दल आज मी बोलणार आहे. त्याचबरोबर सध्या देशात सुरू असलेलं युद्ध आणि त्या युद्धामधनं आपण काय शिकू शकतो, आपण काय घेऊ शकतो त्यातून, याबद्दल आज मी बोलणार आहे आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा माझा विषय हा होता की भगवद्गीतेत एक असा श्लोक आहे जो manifestation आपल्याला एक खूपच महत्त्वाची गोष्ट सांगून जातो, मात्र त्याचं इंटरप्रिटेशन खूप वेगळ्या पद्धतीनं केलं जातं आणि तो श्लोक manifestation आहे हे आपल्याला खूप सूक्ष्मरित्या आपण तो वाचून त्याचं अध्ययन केल्यावर आपल्या लक्षात येतं. हा श्लोक इतका प्रसिद्ध आहे की त्याबद्दल ज्याला माहीत नाही असा माणूस सापडणं दुर्मिळ. हा श्लोक आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या श्लोकाबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असणार आहे. एक बेसिक याचा अर्थ असा आहे की कर्म करत जा, फळाची चिंता करू नकोस, फळाची अपेक्षा करू नकोस. याचा अर्थ आपण असाच काढतो की आपण फक्त मेहनतीकडे लक्ष द्यायचं आहे आणि ज्या त्याचं जे रिझल्ट येणार आहे, त्याचं जे फळ येणार आहे त्याच्यावर आपला अधिकार नाही, त्याबद्दल आपल्याला विचार करायचा नाही आहे. मात्र मित्रांनो, तुम्ही जर manifestationच्या दृष्टिकोनातनं या श्लोकाकडे पाहिलं तर एक खूप मोठं ज्ञान तुम्हाला त्याच्यात सापडेल आणि एक खूप मोठा अर्थ तुम्हाला मिळेल. तो अर्थ काय, तर मी बरेचसे व्हिडिओज यापूर्वी केलेले आहेत. अंतर्मनाचा आवाज कसा ऐकायचा, आपलं गट फिलिंग जे आहे, आपलं इंट्युशन जे आहे ते का ऐकणं गरजेचं आहे याबद्दल मी खूप व्हिडिओज केले आहेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये पुन्हा मी ते रिपिटेशन करणार नाही, तुम्ही त्यासाठी हे व्हिडिओज नक्की बघा. त्याचबरोबर आपला जो अंतर्मनाचा आवाज आहे तोच ब्रह्मांडाचा आवाज असतो, हे देखील मी यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा आपला स्वतःचा एक प्लॅन असतो आणि आपण एक स्वतःच्या आखणीने चालत असतो लाईफमध्ये, मात्र त्या गोष्टीला खूप लिमिटेशन्स असतात. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वतःच्या शक्तीने, स्वतःच्या मानसिक शक्तीने, मनोबळाने, विल पॉवरने जेव्हा मॅनिफेस्ट करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण फक्त आपल्या स्वतःची पॉवर वापरत असतो, स्वतःची ऊर्जा वापरत असतो. मात्र जेव्हा आपण ब्रह्मांडावरती विश्वास ठेवतो, God's plan is better than my plan, हे जेव्हा आपण खऱ्या अर्थानं मानतो समजून घेतो तेव्हा आपली शक्ती जी असते ना ती अनलिमिटेड होऊन जाते, कारण संपूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा आपल्यासोबत असते, बरोबर? आता कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन इथे याचा काय कनेक्शन आहे त्याबद्दल आपण बोलूया. मला असं वाटतं मित्रांनो की हा जो श्लोक आहे ना त्याचा खरा अर्थ किंवा त्याचं इंटरप्रिटेशन हे असं आहे की तुम्ही जेव्हा ब्रह्मांडावरती विश्वास ठेवून कर्म कराल तेव्हा त्याची जी फळं येणार आहेत त्याची तुम्हाला चिंता करायची गरजच नाही, कारण तुम्ही युनिव्हर्सवरती विश्वास ठेवलाय, युनिव्हर्सची ताकद तिथे लागलेली आहे, त्यामुळे फळ मिळणं हे शंभर टक्के गॅरंटीड आहे. तुम्हाला फळ हे मिळणारच आहे, त्यामुळे तुम्ही फळाची चिंता करू नका. म्हणजे फळ कदाचित तुम्हाला मिळेल नाही मिळेल तरी तुम्ही कर्म करत राहा असा त्याचा अर्थ नसून त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला फळ तर शंभर टक्के मिळणार आहे, कारण तुम्ही युनिव्हर्सवरती विश्वास ठेवला आहे. आणि इथे युनिव्हर्सच्या ठिकाणी तुम्ही देव म्हणा, भगवान म्हणा, कृष्ण म्हणा, हवं ते नाव इथे तुम्ही रिप्लेस करू शकता, कारण ब्रह्मांडाची ऊर्जा हाच तरी ईश्वर असतो, हाच हेच भगवान असतात. त्यामुळे या श्लोकाचा एक असा हा डिवाइन अर्थ आहे, याबद्दल आज मी हा व्हिडिओ बनवणार होते. मात्र झालं काय की मी दुपारी व्हिडिओ बनवला, व्यवस्थित सगळं झालं, तो एडिट केला आणि जेव्हा मी तो अपलोड करणार तेव्हा माझ्याच चुकीने तो व्हिडिओ माझ्या हातून डिलीट झाला. आणि एक चौदा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ डिलीट होणं हे एक खूप धक्कादायक गोष्ट असते, कारण तुम्ही खूप मेहनत घेतली असते ती रेकॉर्ड करताना, ती एडिट, तो व्हिडिओ एडिट करत असताना, वर तो अपलोड करत असताना भरपूर वेळ लागतो सगळ्या गोष्टींमध्ये. आणि जेव्हाही आपली अनेक तासांची मेहनत वाया गेली आहे हे माझ्या लक्षात आलं तेव्हा मी खूपच हार्टब्रोकन झाले, खूपच मी निराश झाले की आता काय करूया आपण. आता तर नेहमीचा जो माझा एक एक डिसिप्लिन झालेली आहे की दर रविवारी मी व्हिडिओ टाकते, तर ते आता तुटणार, ते डिसिप्लिन आता राहणार नाही, आज मी व्हिडिओ टाकू शकणार नाही. पण नंतर माझ्या लक्षात आलं थोड्या वेळाने की अरे आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो याच बाबतीत तर होता की तुम्ही जर ब्रह्मांडावरती विश्वास ठेवून कर्म करत आहात तर फळाची चिंता करण्याची गरजच नाही, फळ तर मिळणारच मिळणार आहे. आणि बघा ना, जर मी स्वतःच्या मनावरती फक्त विश्वास ठेवून काम करत असते तर मी तो एक व्हिडिओ डिलीट झाल्यावर मी निराश होऊन सोडून दिलं असतं की जाऊ दे आज नाही होणार आहे. पण मला असं वाटतं की ब्रह्मांडाचा जो प्लॅन असतो तो आपल्या प्लॅनपेक्षा एक पाऊल पुढे असतो. त्यामुळे तेव्हा जे जे काही होत असतं ना त्याच्यावर विश्वास ठेवणं हे आपलं काम आहे, हे आपलं कार्य आहे. आणि जर मी ते अंमलात आणू शकत नाही आहे आयुष्यात तर नुसती ही बडबड करून आणि नुसतं हे बोलून त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे जेव्हा ही घटना घडली तेव्हा खरं तर मी जो व्हिडिओ ज्याविषयी बनवणार होते त्याची उपरती मला झाली.
म्हणजे आपण म्हणतो ना की शिकवता शिकवता आपणच शिकून जातो, टीचर बिकम्स the student, तसं झालं. आणि मला खरी गोष्ट ही लक्षात आली की येस, ब्रह्मांडाच्या प्रोसेसवर विश्वास ठेवला पाहिजे. आणि कदाचित तीच ही एक परीक्षा होती. जेव्हा आपला ब्रह्मांड आपल्याला ऐकत असतं मित्रांनो, कायम ऐकत असतं. तुम्ही ज्या ज्या गोष्टी करता, जे जे कर्म करता त्याच्यावर त्याचं बारीक लक्ष असतं आणि तुमची पदोपदी तो एक चाचणी घेत असतो, एक टेस्ट घेत असतो. त्याच्यात पास फेल असं काही नसतं. तुम्ही जर ती गोष्ट दुर्लक्षित केली तर ओके, नो प्रॉब्लेम, पुढची जी संधी येते तेव्हा तुमची पुन्हा चाचणी घेतली जाते. युनिव्हर्सकडे प्रचंड पेशन्स आहे. तो आपल्या <laughs> आपण आत्तापर्यंत बघितलेल्या टीचर्ससारखं नाही आहे. आपल्या हातून चूक झाली ओके, ते आपल्याला शंभर वेळा शंभर चान्सेस अजून देतो. तर मला असं वाटलं की ही संधी आपण सोडायला नको. ही इकडे काहीतरी एक लर्निंग आहे, काहीतरी इकडे शिकवण आहे, ती आपल्याला सोडून चालणार नाही. आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. पूर्णपणे अनप्लॅन्ड, काही हातात स्क्रिप्ट नाही आहे, काही मी विचार करून बोलत नाही आहे. फक्त आज जे शिकले ना ते मी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. यातून तुम्ही सुद्धा शिका की कधी कधी आयुष्यात अशा घटना घडतात ज्या खूप ट्रॅजिक असतात. आपल्याला वाटतं असं का घडलं माझ्यासोबत, मी तर खूप मेहनत केली होती, मला कमी मार्क का मिळाले, मी का फेल झाले या परीक्षेत, किंवा माझ्यासोबत असं का झालं, किंवा हा अमुक एक माझी प्रेयसी मला सोडून का गेली. असे अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात, आपण निराश होत असतो. मात्र त्याच्या मागे ब्रह्मांडाचा एक वेगळा प्लॅन असतो, तो तुम्हाला एका वेगळ्या दिशेनं जाण्यासाठी ढुपसत असतो. तिथे तुमचं लक्ष आहे की नाही हे देखील तो पाहत असतो. मित्रांनो, सध्या देशामध्ये जे वातावरण सुरू आहे, युद्धाचं वातावरण आहे आणि बरेच जेव्हा आपण युद्ध बघतो तेव्हा आपल्याला हिंसा बघून आपल्याला भीती वाटणं, आपण घाबरणं हे एक साहजिक गोष्ट आहे. मात्र आपल्याच कल्चरमध्ये, आपल्याच संस्कृतीत, महाभारतात एक श्लोक आहे, तो म्हणजे अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. म्हणजे अहिंसा हा परम धर्म तर आहेच, मात्र धर्मासाठी केलेली हिंसा ही त्याच तोडीची आहे. आता इथे धर्माचा अर्थ जाती धर्मवाला धर्म नाही, रिलिजन नाही. इथे धर्माचं मिनिंग आहे कर्तव्य. धर्माचा अर्थ आहे कर्तव्य. म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी करण्यायोग्य जे कर्तव्य आहे तो तुमचा धर्म आहे. तुम्ही डॉक्टर असाल तर डॉक्टरकी करणं, लोकांना, पेशंट्सना ट्रीट करणं हा तुमचा धर्म आहे. त्याचनुसार धर्मासाठी केलेली हिंसा ही सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे असं आपल्याच महाभारतात म्हटलं गेलं आहे.
आता एक छोटंसं उदाहरण आपण घेऊया की तुमच्या घरात जर झुरळ शिरलं तर तुम्ही काय कराल? तुम्ही जर अहिंसेचे पुजारी असाल तर तुम्ही ते सहन करत राहाल. तुम्ही सहन करत राहिलात तर ते त्या झुरळांची पैदास वाढेल, त्यांची पॉप्युलेशन वाढेल आणि हळूहळू तुमच्या किचनपासून तुमच्या टॉयलेट बाथरूममध्ये, मग तुमच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये सगळीकडे ते पसरतील. मग अशा वेळेस त्यांना सहन करायचं का हिंसा करायची? अशा वेळी केली जाणारी हिंसा ही धर्मासाठी केलेली हिंसा आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी ती हिंसा करत आहात. तुम्ही त्या झुरळाला घरातनं बाहेर हकलू शकतात किंवा अगदीच नाईलाज झाला तर त्याला मारून टाकू शकतात. पण याच्या मागे त्या झुरळाबद्दल तुमच्या मनात काही राग आहे का, द्वेष आहे, तिरस्कार आहे? नाही. तुम्ही तर मनाने त्याच्यासाठी प्रार्थना करत आहात की तू तुझा जीव सुटू दे बाबा, मात्र मला हे करावं लागणार आहे कारण मला माझ्या फॅमिलीला प्रोटेक्ट करायचं आहे, कुटुंबाला मला त्याची रक्षा करणं गरजेचं आहे. तशीच स्थिती सध्या आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे आपण सगळे एकत्र राहूया, आपल्या देशासोबत ठामपणे उभे राहूया आणि हे नुसतं युद्ध नाही तर हे धर्मयुद्ध आहे हे लक्षात ठेवूया. तुम्हाला जर आजच्या या पॉडकास्टमधनं काही शिकायला मिळालं असेल, माझ्या अनुभवातनं तुम्हा तुम्ही शहाणे झाले असाल, तुम्हाला काहीतरी याच्यातनं मिळालं असेल तर आजचा हा संडेचा रिचार्ज यशस्वी झाला असं मी समजेन. उद्याचा मंडे एक नवीन सुरुवात असेल, लक्षात ठेवा. अशी घटना घडली तुमच्यासोबत, तुम्हाला थांबून जायचं नाही, निराश व्हायचं नाही आहे. त्याच्यातली ऑपॉर्च्युनिटी, संधी लक्षात घ्यायची आहे, त्याच्याकडे बघायचं आहे आणि पुन्हा एकदा उभं राहायचं आहे, पुन्हा एकदा तुम्हाला तुमचं कर्म करायचं आहे, कारण फळ हे काय मिळणारच आहे. त्यामुळे उद्याचा मंडे हा असाच एक पूर्ण ऑप्टिमिस्टिक, पॉझिटिव्ह मंडे असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मनात काय भावना उद्भवल्या हा व्हिडिओ बघताना ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गुड नाईट, शुभरात्री.